नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि याच दिवशी आहे श्रावण महिन्यातील चौथा श्रावणी सोमवार. आता इथे बऱ्याच जणांचे प्रश्न असतील की ताई, श्रावणी सोमवारचा उपवास, सोळा सोमवारचा उपवास आणि हे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास जो आहे तो एकत्र आलेला आहे, मग कोणता उपवास धरावा, उपवास कधी सोडावा, काय खावं काय खाऊ नये आणि त्याचबरोबर श्रीकृष्ण जन्म कधी करायचा आहे. एकवीस तारखेच्या सॉरी पंचवीस तारखेच्या रात्री बारा वाजता म्हणजे रविवारी रात्री बारा वाजता करायचा आहे का सव्वीस तारखेच्या रात्री बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म करायचा आहे. अगदी संपूर्ण माहिती साध्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण व्हिडिओ न बघता तुम्ही त्याच त्याच कॉमेंट खाली करता आणि परत मग उत्तर नाही मिळालं की आन्सर दिलं नाही असं होऊन जातं. त्याच्यामुळे अगदी एक एक प्रश्न जो तुम्हाला पडू शकतो, नॉर छोट्यातील छोटा असू द्या, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मी कव्हर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ जो आहे ना तो पूर्ण बघा. आपलं जे आहे जे श्रावणी सोमवार आहे तो सुद्धा आपला उपवास आहे तो पूर्ण होईल आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आहे ना तो सुद्धा आपला पूर्ण होईल आणि दुसऱ्या दिवशी याचं पारणं कसं करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर आता आपण बघूया की श्रीकृष्ण जन्म कधी करायचा आहे. तर ही जी अष्टमी तिथी आहे ती प्रारंभ होत आहे रविवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. म्हणजे बघा, रविवारी रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी म्हणजे जवळजवळ पावणे चार वाजता रविवारी रात्री अष्टमी तिथी सुरू होत आहे. त्याच्यामुळे रविवारच्या दिवशी आपण श्रीकृष्ण जन्म करू शकत नाही. आणि अष्टमी तिथीची सांगता जी आहे ती सोमवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी होणार आहे. म्हणजे सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमी जी आहे, अष्टमी तिथी जी आहे ती रात्री जवळजवळ सव्वा दोन वाजता संपणार आहे. म्हणजे रात्री बारा वाजता कोणत्या दिवशी अष्टमी तिथी असणार आहे तर सोमवारच्या दिवशी रात्री बारा वाजता अष्टमी तिथी असणार आहे. म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आणि श्रीकृष्ण जन्म हा आपल्याला सोमवारच्या दिवशी मध्यरात्री बारा वाजता करायचा आहे. आता इथे हा पण प्रश्न येऊ शकतो की ताई बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला जन्म केला जातो, आम्ही असं ऐकलं आहे किंवा तुम्ही करत असाल, तर बघा काही हरकत नाही. मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की सगळ्यात अगोदर आपल्या घराण्याच्या, आपल्या कुटुंबाच्या पूर्वीपासून चालत आलेल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्याप्रमाणे तुम्ही प्रत्येक सण, पूजापाठ, व्रतवैकल्य करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कुटुंबातील, तुमच्या घरातील मोठी मंडळी काय सांगतात त्याचं तुम्ही पालन करा.
आणि हो, जर तुम्हाला यूट्यूबवरती किंवा गुगलवरती तुम्ही काही ऐकलं आणि तुम्हाला वाटलं की चला ही गोष्ट पण मी माझ्या याच्यामध्ये ॲड करू शकते, तर तुम्ही ती ॲड करायची, पण तुमच्या घराण्याच्या रूढी परंपरा सोडायच्या आणि यूट्यूबवरती ऐकून त्यामध्ये मी सुद्धा आले, माझं ऐकून किंवा तुम्ही गुगलवर वाचून त्या गोष्टी फॉलो करायच्या, हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी सुद्धा एक सून म्हणून माझ्या घराण्यामध्ये ज्या रूढी परंपरा फॉलो केल्या जातात, माझ्या घरातील सासूबाई वगैरे ज्या सांगतात तेच मी करत असते. त्याच्यामुळे लग्न झाल्यानंतर आपलं प्रथम कर्तव्य आहे की आपल्या रूढी परंपरा आपण पुढे चालू ठेवणं आणि त्याप्रमाणेच आपले जे सणवार आहेत, व्रत उपवास आहेत, वैकल्य आहेत ते आपण करणं. तर तुमची परंपरा आहे त्यानुसार बारा वाजता जन्म केला जातो तुमच्याकडे रात्री का बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला जन्म केला जातो, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आमच्याकडे मात्र बरोबर बारा वाजता श्रीकृष्णाचा पाळणा हलवला जातो. भगवान श्रीकृष्णांना म्हणजे आपले जे बाळकृष्ण असतात त्यांना गुलाल अर्पण केला जातो, सुंठवड्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर मग जे श्रीकृष्णाची गाणी असतात किंवा श्रीकृष्णाची आरती, म्हणजे कमीत कमी पाच भजन तरी आम्ही श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर पाळणा असेल किंवा भजन असेल ते आम्ही म्हणत असतो. तर ही झाली आमची पद्धत, तुमच्याकडच्या याने तुम्ही करू शकता. हा झाला आता श्रीकृष्ण जन्म कधी करायचा हा प्रश्न. आता येतो उपवासाचा प्रश्न. आता श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा पूर्णपणे एकादशी सारखा केला जातो, म्हणजे दिवसभर फराळाचे पदार्थ खाल्ले जातात. आता हा पण उपवास करण्याच्या दोन ते तीन पद्धती आहेत. पहिली पद्धत म्हणजे जन्माष्टमीचा उपवास करण्याची दिवसभर तुम्हाला फराळ करायचा आहे. फराळाचे जे कोणते पदार्थ असतात ते तुम्हाला खायचे आहेत आणि त्या फराळाच्या पदार्थांमध्ये जे उपवासाचं मीठ असतं, ज्याला सेंदव मीठ म्हटलं जातं, त्याचा वापर करायचा आहे. साध्या मिठाचा वापर करायचा नाही. सेंदव मिठाचा वापर करून फराळाचे पदार्थ बनवून ते तुम्हाला खायचे आहेत. ही झाली पहिली पद्धत. साधं मीठ खाल्लं तर उपवास मोडतो असं म्हटलं जातं, त्याच्यामुळे साधं मीठ वापरायचं नाही. दुसरी पद्धत म्हणजे हा जन्माष्टमीचा जो उपवास आहे तो पूर्णपणे फळांवर केला जातो, म्हणजे दिवसभर फळं खाल्ली जातात, फराळाचे पदार्थ खाल्ले जात नाहीत, फक्त फळं खाल्ली जातात. आणि तिसरा उपवास करण्याची पद्धत म्हणजे निर्जला उपवास केला जातो, दिवसभर अगदी पाणी सुद्धा पिलं जात नाही. आणि उपवास सोडण्याची पद्धतीबद्दल बोलायचं झालं तर हा उपवास जो आहे ना तो जवळजवळ नव्वद टक्के आपल्या घरी दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी समजा श्रीकृष्ण जयंतीचा आपला उपवास आहे तर मंगळवारी सकाळी श्रीकृष्णाची पूजा करायची, श्रीकृष्णाला गोपाळ काल्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर उपवास सोडण्याची पद्धत आहे. पण बऱ्याच जणांकडे रात्री श्रीकृष्णाचा जन्म बारा वाजता झाला की त्यानंतर पण उपवास सोडला जातो. तर तुमच्याकडे कोणती पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. आता आमच्याकडे कशी पद्धत आहे तर आमच्याकडे एकतर फळांवरती किंवा फराळाचे जे पदार्थ आहेत ते खाऊन हा उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी हा जो उपवास आहे ना तो सोडला जातो. त्याच पद्धतीने मी करणार आहे. आता इथे प्रश्न येतो की जेव्हा आपण जे फराळाचे पदार्थ खातो तो काय खाऊ शकतो, काय खाऊ शकत नाही. तर तुम्ही शेंगदाण्याचे लाडू खाऊ शकता, पेंड खजूर खाऊ शकता, तुम्ही साबुदाणा खिचडी खाऊ शकता, भगर ज्याला वरई म्हटलं जातं ते तुम्ही खाऊ शकता. हे जे फराळाचे पदार्थ, ज्यूस, ताक, कॉफी हे जे आहे ना ते तुम्ही घेऊ शकता. फक्त जे मीठ आहे ते सेंदव मीठ वापरा, साधं मीठ जे आहे ते वापरायचं नाहीये. आणि उपवासाचे पदार्थ बनवताना आमच्याकडे पर्सनली बघा मी सांगते की एक तर शेंगदाण्याचं तेल वापरलं जातं जर तेल वापरायचं म्हटलं तर, आणि नाहीतर आम्ही नाईन्टी नाईन पर्सेंट जे आहे तूप वापरतो. पण तुमच्याकडे जी काही पद्धत आहे म्हणजे खाण्याची वगैरे केली जाते त्या पद्धतीने तुम्ही फॉलो करू शकता. आमच्याकडे असं म्हटलं जातं की तेल जर तेलामध्ये जर फराळाचे पदार्थ बनवायचे असतील तर शेंगदाण्याचं वापरायचं, कारण ते उपवासाला चालतं. दुसरं जर वापरलं तर उपवास मोडतं, असं आमच्याकडे पूर्वीपासून आहे, त्याच्यामुळे आम्ही ही गोष्ट फॉलो करतो. आता प्रश्न येतो की श्रावणी सोमवारचा उपवास किंवा तुम्ही जर सोळा सोमवार व्रत करत असाल तर सोळा सोमवारचा उपवास आणि हा जन्माष्टमीचा उपवास एकत्र आलेला आहे, मग कोणता उपवास धरायचा? एक धरला तर एक मोडेल का, किंवा हे नाही तर तो कसा? आता ए पहिली पद्धत, तुमच्याकडे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करण्याची पद्धत आहे का हे तुम्ही अगोदर बघा, कारण बऱ्याच जणांकडे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केला जात नाही आणि बऱ्याच जणांकडे केला जातो. आता तुमच्याकडे जर उपवास केला जात असेल श्रीकृष्ण जन्माष्टमीचा तर तो आपल्याला करायचाच आहे. पण तुमच्याकडे जर श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास केला जात नसेल तर नॉर्मल याच्या अगोदर आपण जसे श्रावणी सोमवार एक दोन तीन केलेले आहेत, कसे केले, कसा सोडायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे ऑलरेडी, तो तुम्ही बघू शकता. त्या पद्धतीनेच तुम्हाला नॉर्मल आपला श्रावणी सोमवार किंवा सोळा सोमवारचा तुम्हाला उपवास करायचा आहे जर तुमच्याकडे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास नसेल तर. आता तुमच्याकडे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास करण्याची पद्धत आहे, तुम्हाला तो उपवास आहे आणि श्रावणी सोमवारचे सुद्धा तुम्ही उपवास केलेले आहेत, मग अशा वेळेला काय करायचं की श्रावणी सोमवारचा जो उपवास आहे तो आपण रात्री सोडतो, तर तो आपल्याला सोडायचा नाहीये. या दिवशी जे पदार्थ, जे फराळाचे पदार्थ आहेत ते किंवा तुमच्याकडे उपवास करण्याची कशी पद्धत आहे ती करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी श्रीकृष्णाची उत्तर पूजा करून त्यांना गोपाळ काल्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर वरण भात, भाजी पोळी, कांदा लसूण विरहित सात्विक स्वयंपाक आपल्याला बनवायचा आहे. एखादा गोड पदार्थ सुद्धा बनवायचा आहे आणि उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना पहिला घास जो गोपाळ काला आहे त्याचा घ्यायचा आहे, त्यानंतर गोड जे काही आपण बनवलं असेल ते खायचं आहे आणि मग जे काही वरण भात भाजी पोळी असेल ते खाऊन आपल्याला जो सोमवारचा उपवास आहे तो सुद्धा सोडायचा आहे मंगळवारी आणि जो आपला श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उपवास आहे तो सुद्धा आपल्याला मंगळवारीच या पद्धतीने सोडायचा आहे. I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी व्यवस्थितपणे दिलेली असतील. आता तुमच्या मनात एकही प्रश्न राहणार नाही, पण तरी सुद्धा बापरे की कारण खूप प्रश्न असतात, एखादा प्रश्न असेल तर तुम्ही सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तो कव्हर करण्याचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.